नमस्कार मैत्रिणींनो, Happy Happy Garments YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी नेहमीच नवनवीन व्हिडिओ लेडीजला प्रोत्साहित करण्यासाठी आणत असते आणि त्या लेडीजनी भरपूर लेडीजनी प्रोत्साहित होऊन स्वतःचा व्यवसाय चालूही केलेला आहे आणि प्रॉफिटमध्ये आहे त्यांचा बिझनेस. तर आज मी हा थोडासा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. कोणता व्हिडिओ आहे हा? हा व्हिडिओ ज्या स्त्रियांना आपलं शॉप चालू करायचं आहे, शॉप किंवा ज्यांनी सहा महिन्यापूर्वी शॉप चालू केलेले आहे किंवा ज्यांना नवीन बिझनेसमध्ये बिझनेस इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला तुमचा व्यवसाय कधी तोट्यामध्ये जाणार नाही किंवा तुमचा व्यवसाय कधीही बंद पडणार नाही किंवा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला प्रॉफिटच प्रॉफिट मिळणार. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला स्ट्रॅटेजी कळेल. मधनं हा व्हिडिओ बंद करू नका, कारण अर्धे तुम्ही माहिती ऐकू नका, पूर्ण माहिती ऐका, जास्त मोठा व्हिडिओ नाही हा. ठीक आहे. तर तुम्हाला तीन प्रकारचे आपले शॉपचे टाईप्स असतात. स्मॉल स्केल शॉप असतं, मीडियम स्केल शॉप असतं आणि थर्ड असतं ते हाय स्केल शॉप. तर आता मी जास्त मी हा व्हिडिओ हा फक्त स्मॉल स्केल शॉपवाल्यांसाठी आता सुरुवातीला बनवलेला आहे, कारण स्मॉल स्केल शॉप म्हणजे सगळ्यांची प्रत्येकाची सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट ही कमीत कमी असते आणि प्रत्येकाला इन्व्हेस्टमेंट प्रत्येकाला बिझनेसचा अनुभव घ्यायचा असतो आणि त्यांना अनुभव नसतो सुरुवातीला, त्याच्यामुळे हा स्मॉल स्केलचा जो आहे तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. स्मॉल स्केलमध्ये काय येतं? स्मॉल स्केलमध्ये येतं की आपली एक ते पाच लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करण्याची तयारी आहे ते स्मॉल स्केलमध्ये येतात. मीडियम स्केलमध्ये कोण येतं? मीडियम स्केलमध्ये येतात की त्यांची पाच ते दहा लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट करायची आहे ते मीडियम स्केलमध्ये येतात. थर्ड आहे हाय स्केल शॉपमध्ये. हाय स्केल शॉप हे दहा लाख दहा लाख ते पन्नास लाख एक कोटी हे जे हाय स्केल शॉप असतात ते त्यांच्यासाठी ते हाय स्केल ह्याच्यामध्ये येतात, शॉपमध्ये येतात. ठीक आहे. तर आता मी स्मॉल स्केलचं सांगते. स्मॉल स्केल केल्यानंतर तुम्हाला मीडियम स्केल आणि हाय स्केलमध्ये तुम्ही जाणार, पण पहिल्यांदा स्मॉल स्केल काय आहे काय तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर ज्यांची मिनिमम इन्व्हेस्टमेंट एक लाख रुपये असं पकडून चालू, मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही असं फोर्स करत नाही की तुम्ही एक लाखाची इन्व्हेस्टमेंट करा, पण ज्यांची इन्व्हेस्टमेंट करण्याची तयारी आहे आणि ज्यांनी स्वतः विचार केलेला आहे की आता मला मिनिमम कपड्याच्या व्यवसायामध्ये मिनिमम एक लाखाची इन्व्हेस्टमेंट करून मला हा व्यवसाय चालू करायचा आहे, ज्या लेडीजनी किंवा ज्या शॉपवाल्यांनी किंवा ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायचं ठरवलंच आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. ठीक आहे. तर आता मी पहिल्यांदा तुम्हाला हे सांगते की स्मॉल स्केल जर तुम्हाला चालू करायचं असेल तर तुम्हाला काय काय करावं लागेल. तुम्हाला त्याच्यामध्ये शॉप रेंट पकडावं लागेल, डिपॉझिट वगैरे तुम्हाला सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला तुम्हाला कन्सिडर करून चालाव्या लागणार आहे. ठीक आहे. तर शॉपचं रेंट हे तुमचं मिनिमम, तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता त्याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम सुरुवातीला मिनिमम सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची बिझनेसमध्ये गोष्ट आहे की तुम्हाला सुरुवातीला सगळे खर्च हे मिनिमम पकडून चालायचे असतात. सुरुवातीला खर्च कमी असावेत तर तुम्ही प्रॉफिट मार्जिन जास्त कमवू शकता. तर मी माझ्या माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला शॉपचं रेंट हे पाच हजार रुपये तुमचं पकडलेलं आहे. त्या शॉपच्या रेंटच्या पाच हजारासाठी तुम्हाला मिनिमम पंधरा हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट द्यावं लागणार आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फर्निचर वगैरे पण सगळं तुम्हाला ॲडिशन करावे लागणार आहे.
तर तुम्हाला फर्निचर हे जे आहे, फर्निचर वगैरे सगळं किंवा जे तुम्हाला रॅक वगैरे लागणार आहे ते तुम्हाला तुमचं आहे ते वीस हजार रुपयाचं हे मटेरियल आहे. ठीक आहे, तुम्हाला आतापर्यंत काय काय कळलं? शॉप तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये डिपॉझिट तुम्हाला द्यायचं आहे, तुम्हाला मटेरियल ठेवण्यासाठी शॉपमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला जे तुम्ही मटेरियल घेतलेलं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला ठेवण्यासाठी तुम्हाला किंवा कस्टमरला आकर्षित करण्यासाठी तुम्हाला रॅक वगैरे घ्यावे लागणार आहेत. त्याच्या आणि तुमचे मिसलेनियस काय एक्सपेन्सेस आहेत खर्च, ते तुम्ही तुम्ही चार हजार रुपये पकडलेले आहेत. मिनिमम चार हजार मिसलेनियस एक्सपेन्सेस म्हणजे तुम्हाला अट्रॅक्टिव्ह वगैरे काही थोडंसं शॉपमध्ये करायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला चार हजार रुपये मी कमीत कमी पकडून चाललेले आहे. आणि हे एक लाख रुपये बजेटमध्ये आपण बसवलेलं आहे. तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला एक महिन्यानंतर तुम्हाला ते लाईट बिल तर तुम्हाला द्यावंच लागणार. एक हजार रुपये मिनिमम मी लाईट बिल पकडून चाललेले आहे, कारण कमर्शियल एरियामध्ये जर तुम्हाला शॉप टाकायचं म्हटलं तर तुम्हाला मिनिमम एक हजार रुपये लाईट बिल द्यावंच लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःचा पगार, स्वतःचा पगार तर हा घ्यावाच लागणार आहे, कारण मग तुम्ही काम करता कशासाठी करता? स्वतःचा पगार तर तुम्हाला त्याच्यामध्ये प्रत्येक बिझनेस ओनरनी हा स्वतःचा पगार हा इन्व् स्वतःचा पगार हा तुमचा धरून पकडून चालावाच लागतो. स्वतःचा पगार मिनिमम पाच हजार रुपये तुम्हाला पकडून चालायला लागणार आहे. त्याच्यामध्ये मटेरियल तुम्हाला मिनिमम मटेरियल पन्नास हजार रुपयाचं तर आणावंच लागणार. पन्नास हजार असे टोटल खर्च मिळून तुमचं एक लाखामध्ये मी तुम्हाला बजेट सगळं तुमचं एक लाखामध्ये बसवलेलं आहे. म्हणजे एक लाखामध्ये तुम्ही स्वतःचा व्यवसाय हा शॉप घेऊन चालू करू शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये आता तुम्हाला सुरुवातीला सगळ्यात गोष्ट पहिल्यांदा म्हणजे B E P. B E P म्हणजे काय असतं की ब्रेक इव्हन पॉईंट, म्हणजे ना नफा ना तोटा ह्या ह्याच्यावरती बिझनेस आपला चालतो, बरोबर. कारण सगळ्यांना सुरुवातीला काय असतं की माझ्या बिझनेसमध्ये मला जर प्रॉफिट नाही झालं तर मला लॉस तरी होऊ नये असं असतं. म्हणजे म्हणजे काय असतं की ब्रेक इव्हन पॉईंट, त्याला असं म्हणतात ब्रेक इव्हन पॉईंट, ना नफा ना तोटा. ह्या ह्याच्यावरती सुरुवातीला सगळ्यांचाच बिझनेस हा कन्सेप्टवरती चालत असतो, ह्या बिझनेस ह्या स्ट्रॅटेजीवरती चालत असतो. पहिली स्ट्रॅटेजी ती फिक्स स्ट्रॅटेजी आहे की तुम्हाला तुमचा व्यवसाय बुडणार नाही किंवा तुमचा व्यवसायामध्ये तुम्हाला लॉस होणार नाही आणि तुमचा व्यवसाय हा तुम्हाला कंटिन्यू चालू राहणार. त्याच्यासाठी काय असतो, ब्रेक इव्हन पॉईंट असतो. तुम्ही वाटल्यास तुम्ही हा पॉईंट लिहून घ्या किंवा तुम्ही व्हिडिओ बघून सुद्धा नंतर तुम्ही नोट डाऊन करू शकता. ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही स्वतःच्या बिझनेसमध्ये व्यवसाय करून स्वतःचा व्यवसाय स्थापित करून व्यवसाय सक्सेसफुल करून आम्ही हे स्वतःच्या स्ट्रॅटेजी सगळ्या बनवलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमचा व्यवसाय सक्सेसफुल करायचा असेल तर तुम्ही या स्ट्रॅटेजी सगळ्या फॉलो करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला आता मी ब्रेक इव्हन पॉईंटचं सांगते तुम्हाला की तुमचा मंथली खर्च जर रेंट पाच हजार रुपये तुम्ही पकडलेला आहे, लाईट बिल तुमचा आहे एक हजार रुपये आणि तुमचा सॅलरी आहे पाच हजार रुपये. प्रत्येकाने सॅलरी घ्यायला पाहिजे, मग मगाशी पण मी सांगितलं. टोटल एक्सपेन्सेस तुमचा मंथली आहे अकरा हजार रुपये. अकरा हजार रुपये तुम्हाला काही करून हा मंथली एक्सपेन्सेस तुम्हाला द्यावाच लागणार आहे. मग अकरा हजाराचा जर तुम्हाला मंथली एक्सपेन्सेस आहे तर तुम्हाला हा फोर्टी पर्सेंट कपड्याच्या व्यवसायामध्ये फोर्टी पर्सेंट तुम्हाला मिनिमम रिटेल शॉपला फोर्टी पर्सेंट प्रॉफिट हा मिळालाच पाहिजे. तर तुम्ही फो फोर्टी पर्सेंट प्रॉफिट कमवून जर तुमचा फोर्टी पर्सेंट प्रॉफिट जर तुम्ही कमवला तर तुम्हाला ब्रेक इव्हन पॉईंट हा मंथली सेल हा जो आहे तो सत्तावीस हजार पाचशेचा करायचा. सत्तावीस हजार पाचशेचा मंथली सेल हा तुमचा व्हायला पाहिजे. तर आता हे मंथली सेल जर तुम्हाला सत्तावीस हजार पाचशेचा जर गेला तर तुम्हाला ब्रेक इव्हन तुम्ही हा ब्रेक इव्हन पॉईंटवरती तुम्ही राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला हा डेली सेल जो आहे तो मी सव्वीस दिवसाचाच फक्त वर्किंग डेज पकडलेला आहे, सव्वीस दिवस, कारण तीस दिवसामधले चार दिवस तर आपले थोडं सुट्टीमध्ये वगैरे इकडे तिकडे जाऊ शकतात. तर तुमचे चार दिवस जर सत्तावीस हजार पाचशे डिवायडेड इंटू तुमचं ट्वेंटी सिक्स डेज जे आहे तर तुम्हाला डेली सेल फक्त हा वन झिरो फाय सेवन म्हणजे एक हजार सत्तावन्न रुपयाचा फक्त हा डेली सेल करायचा आहे. सोपं आहे की अवघड आहे? खूप सोपं आहे, कारण आत्ता हे जगामध्ये सगळीकडं आपली आपली भारताची लोकसंख्या ही भरपूर आहे, एक कोटी दीडशे कोटी लोकसंख्या आहे आपली भारताची. तर ह्या भारताच्या लोकसंख्येमध्ये जर आपल्याला दीडशे कोटी लोकसंख्या जर असेल तर एक हजार सत्तावन्नाचा सेल हा अवघड आहे का? खूप सोपा सेल हा. म्हणजे ब्रेक इव्हन पॉईंट जर येऊन तुम्ही सुरुवातीला जर बिझनेस चालू करायचा, ब्रेक इव्हन पॉईंटला येणं खूप सोपं आहे, खूप म्हणजे खूप सोपं आहे. तर ते खूप सोपं आहे, सोपं आहे की अवघड आहे हा विचारायलाच नाही पाहिजे, सोपंच आहे असं मी म्हणेल. आणि त्याच्यामध्ये दुसरी स्ट्रॅटेजी आहे, पहिली स्ट्रॅटेजी तुम्हाला सांगितली मी ब्रेक इव्हन स्ट्रॅटेजी, म्हणजे ब्रेक इव्हन पॉईंटला तुम्हाला यायचं आहे. आणि एवढंच करून तर तुम्ही काही थांबणार नाही. प्रत्येकाला जर आता प्रॉफिट मिळायला लागला, ब्रेक इव्हन पॉईंटला आलं तर प्रत्येकाला कॉन्फिडन्स येणार की आता आता ब्रेक इव्हन पॉईंटला आपण आलेलो आहे, बरोबर. तर तुम्हाला काय करावं लागणार, ब्रेक इव्हन पॉईंटला आल्यानंतर थोडं तुम्ही make and more and money, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त परत पैसा कमवणार, त्याला म्हणतात four M strategy. Four M strategy म्हणजे काय, make more and more money. म्हणजे तुम्ही एकदा जर तुम्ही प्रॉफिट कमवायला लागले तर तुम्हाला काय वाटणार की आता आता माझ्या पैसे मिळायला लागले तर आता मला भरपूर पैसे मिळायला पाहिजेत, बरोबर. तर ते भरपूर पैसे मिळवण्याचा मार्ग एकच आहे की तुमच्या कपड्याचा बिझनेसचा व्यवसाय जर तुम्ही चालू केलेला आहे तर तुम्ही तो कंटिन्यू करायचा, त्याच्यामध्ये कंटिन्यू मार्केट म्हणजे कंटिन्यू सातत्य वगैरे ठेवून सगळ्या गोष्टीचं तुम्ही तुमचा सेल केला तर तुम्ही तुमचा प्रॉफिट कमवू शकता, बरोबर. तर आता पन्नास हजाराचा प्रॉफिट, पन्नास हजाराचं तुम्ही मटेरियल इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. परत आता मागच्या पॉईंटला मी जाते, मटेरियल इन्व्हेस्टमेंट तुमची किती आहे पन्नास हजार, त्याच्यावरती किती प्रॉफिट आहे, फोर्टी पर्सेंट तुमचा प्रॉफिट आहे. फोर्टी पर्सेंट प्रॉफिट जर तुम्ही पकडला तर तुमचा प्रॉफिट झाला ट्वेंटी ट्वेंटी थाउजंड रुपीज, असं तर तुमचा सेल झाला सेवन्टी थाउजंड रुपीज, ठीक आहे. तर तुमचा प्रॉफिट किती झाला, ट्वेंटी थाउजंड रुपीज तुमचा प्रॉफिट झाला, मटेरियल व्हॅल्यू तुमची पन्नास हजार आहे, म्हणजे सत्तर हजार रुपये तुम्हाला हे झालेलं आहे. तर तुम्हाला एक्सपेन्सेस किती आहेत तुमचे, अकरा हजार रुपये एक्सपेन्सेस आहेत, म्हणजे प्रॉफिट किती, वीस हजार रुपये प्रॉफिट, अकरा हजार रुपये तुमचे एक्सपेन्सेस, असा नऊ हजार रुपये तुम्हाला प्रॉफिट मिळालेला आहे. कारण तुमचे प्रॉफिट जरी झाला तुम्हाला वीस हजार रुपये तर तुमचे एक्सपेन्सेस तुम्हाला त्यातनं मायनस करावे लागणार. मग मायनस केल्यानंतर तुमचा प्रॉफिट किती झाला, नऊ हजार रुपये तुमचा प्रॉफिट झाला. आणि तुमची बिझनेस इन्व्हेस्टमेंट केलेली व्हॅल्यू किती आहे, पन्नास हजार रुपये तुमची बिझनेस इन्व्हेस्टमेंट केलेली व्हॅल्यू आहे. म्हणजे असं टोटल तुम्हाला एकोणसाठ हजार रुपये तुमच्या परत खिशात राहिले, बरोबर. एकोणसाठ हजार रुपये तुमच्या खिशामध्ये राहिले तर तुम्ही परत हे काय करायचे, परत एकोणसाठ हजार रुपये जर तुम्हाला राहिले तर तुम्ही हे रिइन्व्हेस्टमेंटच करायचे. म्हणजे ते बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले कंटिन्यू, जर तुमच्या बिझनेसमध्ये वर्किंग जर काय वर्किंगमध्ये जर तुमचे बिझनेस राहिले, रिसर्च रिसर्क्युलेशनमध्ये जर तुमचे पैसे राहिले तर तुम्हाला प्रॉफिट होत राहणार, बरोबर. तर हा तुम्हाला आता ह्या रिइन्व्हेस्टमेंट करायची आहे.
रिइन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे काही जे वेगवेगळ्या प्रकारचे फॅ फॅशनेबल तुमचे जे काय आहेत कुर्ती कुर्ती नाईटीज किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला लागतात तुमच्या शॉप तुमच्या एरियानुसार तुम्हाला तुमचे सगळे बाकीचे क्लोथ्स तुमच्या मार्केट तुमच्या शॉपमध्ये ठेवायचे आहेत. आता तुमच्याकडे होते पन्नास हजार रुपये, तुम्ही पन्नास हजार रुपये इन्व्हेस्ट केले होते मटेरियलमध्ये तुमच्या कपड्याच्या व्यवसायामध्ये. आता तुमचे किती झाले, न-, नऊ हजार रुपये तुम्हाला काय झाला त्याच्यामध्ये प्रॉफिट झाला, बरोबर. मग तुमच्याकडे एकोणसाठ हजार रुपये झाले. पण आता तुम्ही हे एकोणसाठ हजार रुपये हात लावायचे नाही, हे जे पैसे आहेत ते तुमच्या कपड्याच्याच व्यवसायामध्ये कंटिन्यू रिसर्क्युलेशनमध्ये यूज करायचे आणि कंटिन्यू पाच ते सहा तुमचा पाच हजार रुपये तुम्ही पगार पण काढलेला आहे, हे सहा महिने तुम्ही कंटिन्यू सातत्याने हे कंटिन्युएशनमध्ये तुमचं काम करत राहायचं आणि तुमचा पगार पाच हजार रुपये तर तुम्हाला ऑलरेडी निघाला नाही, पाच हजार पगारावरती थांबायचंच नाही, तुमचा पगार सहा हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार असा करत राहायचा आणि त्याच्या पद्धतीने पण प्रॉफिट कमवत राहायचा आणि त्याच्या पद्धतीने तुमचा सेल हा वाढवायचा. तर आता दोन स्ट्रॅटेजीवरती तुम्हाला म-, पहिल्यांदा काम करायचं आहे. Break even point strategy B E P म्हणजे ना नफा आणि ना तोटा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि four M strategy, four M strategy म्हणजे make more and more money. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही डोक्यामध्ये ठेवल्या तर तुम्ही हा बिझनेस शंभर टक्के प्रॉफिटेबल बनवणारच. ब्रेक इव्हन पॉईंटपर्यंत तर येऊन थांबायचं, नंतर make and more and more money तुम्हाला येत राहणार. आणि जी व्हॅल्यू आहे, तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जी इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट केलेली व्हॅल्यू आहे आणि प्रॉफिट तुमचा जो आहे म्हणजे एकोणसाठ हजार रुपये तुम्हाला जे फॉर एक्झाम्पल मी सांगितलेलं आहे ती पण तुमच्या रिसर्क्युलेशनमध्ये करायची, म्हणजे त्याच्यामध्ये पण तुम्ही ती मटेरियल इन्व्हेस्टमेंट करायची, ते पैसे तुमच्या पर्सनल खर्चासाठी वगैरे वापरायचे नाही, ते सगळे पैसे तुमच्या बिझनेस इन्व्हेस्टमेंटसाठीच गेले पाहिजे. तर तुम्हाला कंटिन्यू सातत्याने सहा महिने काम करा आणि तुमचा भरपूर प्रॉफिट मिळवा. आणि जर तुम्हाला काही बिझनेसमध्ये अडचण येत असतील किंवा जर तुम्हाला बिझनेसमध्ये काही विचारायचं असेल तर तुम्ही माझ्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कुठल्याही प्रकारचं मला, अ, तुम्हाला गायडन्स हवा असेल तर तुम्हाला मी नक्की करेन.